शेतीत योग्य नियोजन आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर चांगली कमाई करता येते. नाशिक जिल्ह्यातील मखमलाबाद येथील ऋषिकेश काकड या युवा शेतकऱ्यानं हेच सिद्ध करून दाखवलंय. नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय घेतलेल्या ऋषिकेशनं सध्या टोमॅटो पिकाकडे आपला मोर्चा वळवलाय. हे करत असताना त्यानं टोमॅटो पिकाची दर्जेदार व्हरायटी आणि योग्य नियोजन यावर भर दिलाय. त्यामुळे त्याला अवघ्या तीन महिन्यात नऊ लाखांचं उत्पन्न हाती येणार आहे. आज आपण त्याचीच यशोगाथा जाणून घेण्यासाठी नाशिक जिल्ह्यात जाणार आहोत. ऋषिकेशचे आई-वडील पूर्वीपासून भाजीपाल्याची शेती करतात. त्यांच्या शेतात पावसाळ्यात टोमॅटोचंही पीक घेतलं जातं. परंतु पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यात टोमॅटोला चांगला दर मिळत असल्यानं ऋषिकेशनं यंदाच्या उन्हाळ्यात टोमॅटोची लागवड करण्याचा निर्णय घेतला. असं असलं तरी उन्हाळ्यात टोमॅटोचं पीक घेत असताना येणाऱ्या संभाव्य रोग, किडी आणि वाढत्या तापमानामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी या बाबींची त्यानं आधीच माहिती घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यावर मात करणाऱ्या श्रीराम बायोसीडच्या तेवीस बावन्न या व्हरायटीची लागवड करण्याचा निर्णय घेतला.
मी दोन हजार सोळापासून तर एकोणावीसपर्यंत महिंद्रामध्ये जॉब करत होतो. तर जॉब करत असताना मला दुसऱ्याच्या हाताखाली काम करणं योग्य वाटत नव्हतं आणि पगार वगैरे खूप कमी होता, त्याच्यामुळे मला परवडत नव्हतं. मग मी माझी स्वतःची शेती, पाच एकर शेती आहे इथे मखमलाबादमध्ये, ती शेती करायचा निर्णय घेतला. माझे आई वडील आधी शेती बघत होते. मी शेती करायचा निर्णय घेतल्यानंतर घरचे मला बोलले की तू शेती वगैरे करू नको, शेतीमध्ये परवडत नाही, शेतीमध्ये इन्कम खूप कमी आहे, खूप कष्ट करावे लागतात. पण माझा निर्णय ठाम होता की मला स्वतःचं काहीतरी शेतीच करायची.
लागवड करण्यापूर्वी ऋषिकेशनं shriram bioseed कंपनीच्या प्रतिनिधींशी देखील संपर्क साधला आणि त्यांना टोमॅटो पिकाविषयी मार्गदर्शन करण्याची विनंती केली. कंपनीच्या प्रतिनिधींनी केलेल्या मार्गदर्शनानुसार ऋषिकेशनं जमिनीची मशागत करून घेतली. जमिनीत शेणखत आणि बेसल डोस टाकून घेतले. ठिबक आणि मल्चिंग अंथरून घेतले. त्यानंतर मल्चिंगवर दीड फुटाच्या अंतरावर होल मारून संध्याकाळच्या सुमारास रोपांची लागण केली. लागणीनंतर ऋषिकेशनं गरजेनुसार ड्रिचिंग, खत, पाणी यांचं नियोजन करण्यावर भर दिला.
मी पावसाळ्यामध्ये ना टोमॅटो शेती करायचो, पण मला आहे ना ह्यावर्षी उन्हाळ्यात पण टोमॅटो लागवड करायची होती. पण मग मला आहे ना उन्हाळ्यात खूप प्रॉब्लेम येतात, फळमाशीचे अटॅक, तिरंगाचे प्रॉब्लेम, व्हायरसचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो. मग मी या सर्व रोगांना बळी न पडणारी व्हरायटी शोधत होतो. बाजारात तर खूप व्हरायटी आहे, पण मग मी दोन तीन जणांकडनं माहिती घेतली, ह्या व्हरायटीला हा प्रॉब्लेम, त्या व्हरायटीला तो प्रॉब्लेम. मग मला मी अशी व्हरायटीच्या शोधत होतो की ती व्हरायटी या सर्व पाण्याचा ताण पण थोडासा आमच्या इकडे कमी जास्त होतो, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींना चांगली अशी व्हरायटी शोधत होतो. तर मग माझ्या एका मित्राने मला सजेशन दिलं की तू श्रीराम बायोसीडची ती तेवीस बावन्न व्हरायटी आहे ती लाव, कारण त्यांनी एक वर्ष केली होती मागच्या वर्षी. तो म्हणे खूप छान आहे व्हरायटीत, फळांचा दर्जा पण खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, फळांचा आकार चांगला आहे. मग मी दोन तीन जणांकडे अजून माहिती घेतली, ज्यांनी केलं होतं त्यांना कॉन्टॅक्ट केला. एक नाशिकला कृषी बीजवाले, त्यांना विचारलं, त्यांनी पण मला सजेशन दिलं की व्हरायटी खूप छान आहे,
टोमॅटो लागणीनंतर सत्तर दिवसात पहिली तोडणी सुरू झाली. पहिल्या तोडणीला पंचाहत्तर कॅरेट टोमॅटोचं उत्पादन मिळालं. त्यानंतर दुसऱ्या तोडणीला एकशे ऐंशी कॅरेट टोमॅटो उत्पादन झालं. सध्या तिसरा तोडा सुरू असून अंदाजे तीनशे कॅरेट टोमॅटोचं उत्पादन मिळण्याचा अंदाज आहे. इतकं भरघोस उत्पादन मिळत असताना फळमाशीचा तुरळक प्रादुर्भाव वगळता इतर कोणत्याही प्रकारच्या कीड रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही. त्यामुळं श्रीराम बायोसीडची तेवीस बावन्न ही व्हरायटी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वोत्कृष्ट असल्याचं ऋषिकेशचं म्हणणं आहे.
कमी खर्चात ही व्हरायटी आलेली आहे असा माझा उद्देश सांगायचा. तर हिला जास्त फुटव्यासाठी मला जास्त अळवणी करायची गरज नाही पडली, जास्त म्हणजे स्प्रेची पण गरज नाही पडली. चौथ्या दिवशी स्प्रे, हिला लिक्विड खते वगैरे फुट खूप कमी प्रमाणात दिलेले, तरी हिने खूप छान फुटवा केलेला आहे. आणि हिला माझ्या ना पंधराव्या दिवशीच मला हिला फुलकळी दिसायला लागली होती. म्हणजे बुडफळ माझं खूप त्या तिची जेवढं लवकर फुलकळी दिसेल तेवढं जास्त बुडफळ लागतं, खूप जास्त प्रमाणात मला बुडफळ आहे. कंपनीचे प्रतिनिधी सुरेश भोये यांनी सांगितल्याप्रमाणे ते मला बोलले होते की सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात ही व्हरायटी हार्वेस्टिंगला येईल. तर ती माझी सत्तर दिवसात व्हरायटी हार्वेस्टिंगला आली. त्याच्यानंतर मी पहिली हार्वेस्टिंग केली, त्याच्यानंतर माझे पंच्याहत्तर कॅरेट पहिल्याच हार्वेस्टिंगला निघाले. याच्या अगोदर मी खूप टमाटे गेले होते, पहिली हार्वेस्टिंग माझी इतकी मोठी कधीच झालेली नव्हती. दुसरी हार्वेस्टिंग मी चौथ्या दिवशी केली, ती एकशे ऐंशी जाळीची हार्वेस्टिंग झाली होती. तर व्हरायटी ही तसं पाहायला गेलं तर आमच्या इथे प्रॉब्लेम फळमाशीचा खूप प्रॉब्लेम येतो. माझी फळमाशीची पहिल्या व्हरायटीला फक्त तीन ते चार जाळी निघाली होती आणि दुसऱ्या व्हरायटीला दोन जाळ्या निघाल्या. ही व्हरायटी रोगाला अजिबात बळी पडत नाही, व्हायरस नाही, काहीच नाही. आणि पाण्याचा जरी ताण भासला ना तरी व्हरायटी तग धरणं असते. अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तिरंगा. आमच्या इथे ना तिरंग इतर शेतकऱ्यांनी मला सांगायचे तू उन्हाळ्यात खूप तिरंगाचा प्रॉब्लेम येतो, व्हरायटीवर खूप तिरंगा येतो, पण मला आहे ना ह्या व्हरायटीत शोधून पण सापडली नाही तिरंगाची तांबटी.
ऋषिकेशनं उन्हाळी टोमॅटो पिकाची लागण करताना केलेलं योग्य नियोजन आणि निवडलेली श्रीराम बायोसीडची तेवीस बावन्न ही दर्जेदार व्हरायटी यामुळं त्याला दोन हजार सातशे ते तीन हजार कॅरेट टोमॅटोचं उत्पादन मिळण्याची अपेक्षा आहे. सध्या बाजारात टोमॅटोला अडीचशे ते तीनशे रुपये प्रति दहा किलो इतका दर मिळतोय. येत्या काळात या दरात आणखी वाढ होण्याची अपेक्षा आहे. असं असलं तरी सरासरी तीनशे रुपये प्रति दहा किलोच्या दरानं नऊ लाखांपर्यंतचं उत्पादन ऋषिकेशला मिळणार आहे.
ह्या वर्षीचा अंदाज आहे की माझे सत्तावीसशे ते तीन हजारापर्यंत कॅरेट निघायला पाहिजे, कारण निघतीलच. कारण अजून पण आहे ना, तुम्ही बघा झाडांना आहे ना फुटवा चालू आहे, फुलकळी लागते, फुलकळीचे म्हणजे सेटिंग व्हायला अजिबात अडचण नाही. काही स्प्रे न करता आम्हाला पावसाळ्यात आहे ना खूप स्प्रे करावं लागतं सेटिंगसाठी, नाहीतर फुल ड्रॉपिंग इतकी प्रमाणात होते की एका बंचला फक्त दोन तीन फळं सेट होता. तर याला आहे ना मला सेटिंगसाठी वेगळा स्प्रे द्यावा लागत नाही, ॲटोमॅटिक सेटिंग होते. आणि बुडापासून तर शेंड्यापर्यंत फळ आहे या झाडाला. आज खर्चाचं बघायला गेलं तर साधारण खर्च माझा मल्चिंगचा, मशागतीचा, रोपं, बांधणी, स्प्रे, लिक्विड खते या सर्वांचा ना एकूण एकंदरीत माझा खर्च ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये झालेला आहे. कारण मी ना माझा खर्च हा जास्त प्रमाणात असतो, कारण प्लॉट एक तर माझं कसं आहे पहिल्यापासून माल करायचा तर एकदम व्यवस्थित करायचा, नाही तर मग एकदा करायचा आणि खराब झाला की मग तो सोडून द्यायचा, हे मला जमत नाही. त्याच्यामुळं मी ना स्टार्टिंगपासून तर शेवटपर्यंत स्प्रे माझे हे रेग्युलर असतात. तरी माझा ना पावसाळ्याच्या मानाने ना उन्हाळ्यात माझा खूप कमी खर्च आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयात माझा प्लॉट हार्वेस्टिंगपर्यंत आलेला आहे. तर साधारण मला उत्पन्न, आता उत्पन्नाकडे गेलं तर जर समजा आज अडीचशे ते तीनशे रुपये मार्केट आहे, सरासरी मी धरली तीनशे, उद्या चारशे पण होऊ शकते, पाचशे पण होऊ शकते, त्याचं मी काही सांगू शकत नाही. पण मी साधारण तीनशे रुपयाची जर मार्केट धरली स्टार्टिंगच्या कॅरेटपासून तर शेवटच्या कॅरेटपर्यंत, कारण नंतर साईज जर थोडी बारीक झाली होतेच तर थोडी पाच पन्नास रुपये मार्केट कमी भेटते, पण मला माल वाढतो म्हणून त्याच्यामुळे साधारण मी तीनशे रुपयाचं सरासरी धरले तर माझं आठ ते नऊ लाख रुपये उत्पन्न ह्या वर्षी मला एक अंदाजे मिळणार म्हणजे मिळणार, ही मला एक विश्वास आहे माझा.
कष्ट आणि योग्य नियोजनाच्या जोरावर ऋषिकेशनं टोमॅटो पिकाचं भरघोस उत्पादन घेतलंय. त्यामुळं नोकरी सोडून शेती करण्याचा घेतलेला निर्णय योग्य असल्याचं त्याचं म्हणणं आहे. शेतीत मिळणाऱ्या भरघोस आणि दर्जेदार उत्पादनामुळं सुरुवातीला शेती करण्यास विरोध करणाऱ्या आईवडिलांना देखील आता त्याचा निर्णय योग्य वाटतोय. म्हणूनच नव्यानं शेतीत येणाऱ्या तरुणांसाठी ऋषिकेशची ही यशोगाथा नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.